रोज सकाळच्या घाईगडबडीत नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्याला काय बनवावं हा मोठा प्रश्न असतो. पण आज आपण नेहमीपेक्षा वेगळं असं तांदळाच्या पिठाचं कांद्याचे घावन बघणार आहोत. अगदी पटकन तयार होणारे, कोणतीही पूर्वतयारी न करता असे हे पटकन तयार होणारे कांद्याचे घावन आज आपण बघणार आहोत. आणि त्यासोबत लागणारी खोबऱ्याची झटपट तयार होणारी चटणी पण कशी बनवणार आहे ते पण आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम एका बाउलमध्ये आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेणार आहे. आता तुम्ही याऐवजी घरातलं किंवा विकतचं तांदळाचं पीठ वापरलं तरी पण चालेल. आता इथं साधारण ह्या मेजरमेंट कपानुसार मी 1 कप हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला एक पाव वाटी बारीक रवा वापरायचा आहे. आता जर तुमच्याकडं बारीक रवा नसेल तर मोठा रवा आहे तो आपण हलकासा मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतला तरी पण चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि लागेल तसं पाणी ह्याच्यात आपण ॲड करून घेणार आहोत. एकदम पाणी घालू नका, नाहीतर मग पीठ आपल्याला कालवायला अवघड जातं. त्यामुळं थोडं थोडं पाणी घालत आपल्याला ह्याचं एकदम पातळसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता साधारण असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अगदी जास्त पातळ किंवा जास्त घट्ट ठेवायचं नाही आहे, कारण हे आपल्याला थोडा वेळ रेस्ट करायचं आहे, कारण ह्याच्यात आपण रवा घातलेला आहे. रवा हलकासा तो फुलला जाणार आहे. साधारण या कपानुसार मला अडीच कप पाणी लागलेलं आहे. तुमच्या तांदळाच्या पिठाच्या टेक्स्चरनुसार पाणी कमी जास्त लागू शकतं. आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत ह्याला लागणारी चटणी आपण बनवून घेऊया. इथं एक वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. त्याच वाटीनं एक वाटी इथं फुटाण्याची डाळ म्हणजेच डाळवं घेतलेलं आहे. मिरची, आल्याचा तुकडा आणि थोडीशी चिंच घेतलेली आहे. आता ह्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ आणि पाव चमचा साखर घालायची आहे. इथं छान अशी आपली ही खोबऱ्याची झटपट तयार होणारी चटणी तयार झालेली आहे. अगदी जास्त घट्ट किंवा पातळ नाही, मीडियम कन्सिस्टन्सीची ही चटणी तयार झालेली आहे. याला फोडणीची पण अजिबात गरज नाही, अशीच खाल्ली तरी पण खूप छान लागते. आता तोपर्यंत आपलं हे तांदळाचं बॅटर आहे ते पण तयार झालेलं आहे. हलकंसं हे रवा आहे तो छान फुलला गेलेला आहे. आता हे आपण कांद्याचे घावन करतो त्यामुळे इथं आपण कांदा वापरलेला आहे. त्यासोबतच मी इथं गाजराचा किस पण वापरलेला आहे, कोथिंबीर थोडीशी वापरलेली आहे. याऐवजी तुम्ही कोबी आहे तो पण बारीक चिरून घालू शकता, टोमॅटो वापरू शकता. तुमच्याकडे ज्या अवेलेबल भाज्या आहेत त्या तुम्ही इथं किसून वापरू शकता.
आता हे छान मिक्स करून घेऊया. कांदा आहे तो मी बारीक चिरून भरपूर घातलेला आहे. आता हे बॅटर आहे ते आपलं तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण डोसे करून घेऊया. जर तुम्हाला हे बॅटर थोडंसं घट्ट वाटत असेल तर त्यात थोडंसं पाणी तुम्ही ॲड करू शकता. आता तव्याला पहिल्यांदा आपण तेलानं ग्रीस करून घेऊया, म्हणजे खालती आहे ते घावन चिकटणार नाही. तवा आहे तो छान आपला तापला गेला पाहिजे. अगदी हाय फ्लेमवर पहिल्यांदा आपण ह्याला ठेवायचा आहे. नंतर आपण घावन टाकून झाल्यानंतर मग तो मीडियम आचेवर करायचा आहे. घावन टाकताना पहिल्यांदा आपण कडेनं हे घावन टाकणार आहोत. असं हे छान असं आपण पसरून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर हलकंसं आपण तेल टाकून घेऊया. तवा आपल्याला चारी बाजूनं छान असं भाजून शेकून घ्यायचा आहे, म्हणजे घावन आहे ते सर्व बाजूनी छान असं शेकलं जातं. आता हलकंसं कोरडं झाल्यानंतर तेलाचा आपण हात लावणार आहोत. आता एक बाजू पूर्ण आपली झालेली आहे. आता ह्याला पलटून घेऊया. इथं बघू शकता घावन आहे ते छान आपलं खालच्या बाजूनं खरपूस झालेलं आहे. आता दोन्ही बाजूनं आपण हे छान शेकून घेऊया. किती छान अशी जाळी पण पडलेली आहे. याप्रमाणे आपण सर्व घावन तयार करून घेऊया. छान असे हे मऊसूत कांद्याचे घावन तयार झालेले आहेत. इथं बघू शकता अगदी छान मऊसूत झालेले आहेत आणि हे गार झाले तरी पण असेच मऊसूत राहतात. तुम्ही नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्याला अशा प्रकारचे घावन देऊ शकता. अगदी पोटभरीचा हा नाश्ता आहे आणि त्यासोबत लागणारी ही खोबऱ्याची चटणी पण अगदी कमी वेळेत तयार होते.
तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.